नमस्कार मंडळी, आज आपण उपवासामध्ये खाता येईल अशी एक रेसिपी पाहणार आहोत. इथे आपण डोसे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे भगरीचे पीठ घेतलेलं आहे. साधारण अडीच वाटी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतीही एक वाटी सेट करू शकतात. त्यामध्ये एक वाटी ताक टाकलेलं आहे आणि ते थोडं थोडं आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार आहे ना पाणी टाकत राहायचं. सुरुवातीला जास्त पाणी टाकायचं नाही, आपल्याला हे पातळ भिजवायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे, कारण की आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे मुरण्यासाठी साधारण पंधरा वीस मिनिटं आणि नंतर आवश्यकता वाटल्यास आपण पाणी त्यामध्ये वाढवू शकतो. आधीच आपण पातळ केलं ना मग नंतर परत अजून जास्त पातळ होतं आणि मग परत त्यामध्ये पीठ वाढवत राहावं लागतं, म्हणून थोडंसं पाणी कमी टाकून असं थोडं घट्टसर कन्सिस्टन्सीमध्ये भिजवायचं आणि पंधरा वीस मिनिटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत मी काय केलं, एक बटाटा किसून घेतला आणि एक गंगाफळचा छोटा तुकडा आहे ना किसून घेतला. आता इथे यामध्ये या पिठामध्ये ना आपण चवीनुसार मीठ टाकलं. मी मीठ सुरुवातीला टाकलं नाही, नंतर टाकलेलं आहे. नंतर आपण एक बटाटा जो किसून घेतला होता, साली सकटच घेतलेला होता, तो किसला, या मिश्रणामध्ये टाकला. गंगाफळ म्हणजेच लाल भोपळा हा सुद्धा नवरात्रीच्या उपवासांना खातात, किसून घेतला आणि थोडंसं दाण्याचा कूट टाकला बाइंडिंगसाठी. ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकतात दाण्याचा कूट, नाही तर स्किप केला तरी चालेल. तिखटपणासाठी तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची आणि अद्रक ठेचून सुद्धा यामध्ये वापरू शकतात. तसंच इथे थोडंसं चिमूट, दोन चिमूट आहे ना खाण्याचा सोडा टाकला आणि तुमच्याकडे जर जिरं खात असाल तर जिरं मी तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा स्किप करू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा छान असं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका साईडला आपण तवा तापायला ठेवायचा. तव्यावरती सुरुवातीला व्यवस्थित तेल आहे ना सर्व बाजूने तव्यावरती पसरून घ्यायचं, म्हणजे हा डोसा आपण जेव्हा तव्यावरती छान असं स्प्रेड करू ना तेव्हा व्यवस्थित पसरला जातो आणि खाली जास्त चिटकतही नाही. आणि आपण यामध्ये बटाटा आणि गंगाफळ वापरलं, मीठ टाकल्यानंतर त्याला पाणी सुटतं, म्हणूनच मी बॅटर थोडंसं घट्टसर भिजवलेलं आहे. गरजेनुसार आहे ना त्याच्यामध्ये डोस्याचं आपण बॅटर टाकायचे. मी ते दोन पळ्या भरून टाकलेलं आहे आणि व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण बटाट्याचा किस तसंच गंगाफळचा म्हणजे लाल भोपळ्याचा किस टाकलेला आहे, त्याच्यामुळे ते आपण जास्त पातळ पसरू शकत नाही. आणि जास्त जर आपण हे मिश्रण जर पातळ केलं ना तर काही वेळेला आहे ना तव्याला चिटकू शकतं, म्हणून थोडंसं सेमी थिकच असं मिश्रण राहू द्यायचं आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. पण तुमच्याकडे जर तवा प्रॉपर नॉनस्टिक असेल ना तर तुम्ही याच्यापेक्षा पातळ मिश्रण केलं तरी काही हरकत नाही. आणि जर पातळ चुकून झालंच मिश्रण तर त्यामध्ये काय करायचं, थोडंसं दाण्याचा कूट अजून वाढवायचा, प्रमाण त्याचं वाढवायचं, म्हणजे त्याची बाइंडिंग व्यवस्थित होतं आणि तव्याला जास्त चिटकतही नाही.
डोस्याचं मिश्रण आहे ना स्प्रेड केल्यानंतर आहे ना थोडंसं तेल टाकायचं आणि झाकण ठेवायचं. साधारण दोन तीन मिनिटासाठी लो गॅसवरती झाकण ठेवायचं, म्हणजे छान असं डोसासुद्धा तो पीठ व्यवस्थित शिजून येतं त्याचं. आणि छान असं जेव्हा आपण परतवतो ना, उलटणीने पर पलटवतो ना, तर व्यवस्थित तो तव्यापासून मोकळा होतो, नाहीतर तो तव्याला चिटकू शकतो. तर एक तव्यावरून व्यवस्थित आपण पलटवला ना की पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूनी छान खमंग असं डोसा छान दोन्ही बाजूनी परतवून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा. आणि या डोस्याबरोबर तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगदाणा आणि खोबरं, कोथिंबीर, थोडंसं पुदिना, जिरं वगैरे टाकून, अद्रक, हिरवी मिरची टाकून आहे ना छान हिरवी चटणी त्यासोबत खाऊ शकतात किंवा फक्त दहीबरोबर खाल्ला तरीही चालतो हा डोसा. तर तुम्ही नक्की करून पहा आणि तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरलत ना तरीही चालेल. तूप लावूनही हा नुसता जरी खाल्ला ना तरी छान लागतो. तर तुम्ही ही रेसिपी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आपण नेहमी तर bhagarichedose करतोच, पण थोडंसं असं बटाटा आणि लाल भोपळा टाकला ना की छान असं व्हेज डोस्यासारखं किंवा उत्तप्पासारखं त्याला फील येतं. तर तुम्ही हा डोसा आहे ना नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असणार ना तर सबस्क्राईबचं बटन एकदाच प्रेस करा, पुन्हा पुन्हा प्रेस करू नका, नाहीतर ते अनसबस्क्राईब होतं. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूयात आपण पुढच्या वेगळ्या अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.